नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे नवीन डब्ल्यू डी सक्रिय होण्याच्या तयारीमध्ये आहे त्यातच महाराष्ट्रावर मध्य प्रदेशवर आणि छत्तीसगडवर या नवीन वातावरणाचा परिणाम होणार आहे त्यामुळे त्या संदर्भात शेतकऱ्यांनी सावध असणं आवश्यक आहे आपण समोर उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो राजस्थानच्या दरम्यान पावसाचंकुल अशा प्रकारचे ढग निर्माण होत आहेत आणि हेच ढग पुढे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या दरम्यान वातावरण निर्मिती करतील असा अंदाज आहे त्यामुळे डब्ल्यू डीच्या प्रभावाने महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे काही भागात गारपीट होण्याची शक्यता आहे आपण सुरुवातीला जी एफ एस मॉडेलनुसार अंदाज घेणार आहोत सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती नाही दहा तारखेचा अंदाज जे एफ एस मॉडेलने अजून कायम ठेवला आहे या अंदाजामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आणि हा या डब्ल्यू टीचा केंद्र विदर्भ आहे त्यामुळे विदर्भात जवळपास जे एफ एस मॉडेलनुसार दहा अकरा बारा तेरा असं वातावरण राहणार आहे नंतर मात्र हे वातावरण थोडं उत्तर पूर्व भागात सरकण्याची शक्यता जे एफ एसने सुद्धा व्यक्त केली आहे मात्र चौदा तारखेला देखील एक ट्रफलाईन महाराष्ट्राहून जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे ढगाळ वातावरण बऱ्याच विभागात होईल मराठवाडा विदर्भामध्ये पावसाळी वातावरण पंधरा तारखेलाही दिसतं आहे आणि सोळा तारखेलाही राहण्याची शक्यता आहे म्हणजे थोडक्यात दहा तारखेपासून तर जवळपास पंधरा सोळा तारखेपर्यंत ढगाळ वातावरण काही विभागात पाऊस असं वातावरण विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात राहण्याची शक्यता आहे सात ते दहा पावसाळी वातावरण नसल्यामुळे आपण तो अंदाज बघणार नाही मात्र आपण बघतो की स्कायमेटने देखील दहा तारखेला विदर्भात वातावरण निर्मितीचा अंदाज दिला आहे स्कायमेटने देखील विदर्भात पाऊस होण्याची शक्यता किंवा मध्य प्रदेश छत्तीसगडमध्ये पाऊस होण्याची शक्यता अकरा तारखेला वर्तवली आहे बारा तारखेलाही हे वातावरण असणार आहे तेरा तारखेला मात्र ते उत्तरपू पूर्व भागामध्ये सरकणार आहे स्कायमेटने देखील विदर्भात ढगाळ वातावरणाचा अंदाज दिला आहे जवळपास पंधरा तारखेपर्यंत त्याही पुढे जवळपास वीस तारखेपर्यंत डब्ल्यू डीचं वातावरण उत्तर भारतात राहील परंतु पावसाचा प्रभाव हा साधारण पंधरानंतर कमी होण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे सध्या पहाटे किंवा रात्री थोडी थंडी जाणवत असली तरी थंडीचं प्रमाण जे मॉडेलने बरंच कमी झाल्याचं दाखवलं आहे थंडीचा प्रभाव पुढील दोन चार दिवस महाराष्ट्राच्या उत्तरेकडून जाणवण्याची शक्यता आहे विदर्भात थंडीचं प्रमाण थोडं वाढण्याची देखील शक्यता आहे मात्र जसं वातावरण दहा तारखेला तयार होईल तसं थंडीचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल पूर्ण भारतातील थंडीचं वातावरण आज तेरा चौदा तारखेपासून कमी होणार आहे पंधरा फेब्रुवारीनंतर हिवाळ्याचा प्रभाव संपण्याची शक्यता आपण वर्तवली आहे इच एम डब्ल्यू मॉडेले देखील विदर्भात पावसाचं वातावरण हे अकरा तारखेला कायम दाखवलं आहे यामध्ये थोडी वाढ होण्याची शक्यता बारा तारखेला आहे तेरा तारखेला थोडं मध्य प्रदेश छत्तीसगडच्या उत्तरेला ते सरकण्याची शक्यता आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने या पावसाच्या वातावरणातून उत्तर भारतामध्ये बिहार उत्तर प्रदेश या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे पंधरा तारखेनंतर मात्र हे वातावरण कमी होण्याचा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिला आहे आपण या मॉडेलच्या अंदाजानुसारसुद्धा बघतो आहोत की थंडी ही जवळपास महाराष्ट्रातून नाहीशी झाली आहे हलकी थंडी पहाटे जाणवण्याची शक्यता आहे प्रत्येक दिवशी थंडीचा प्रभाव कमी होत जाईल फक्त महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोड्या थंडीचा प्रभाव जरण्याची शक्यता राहील चौदा पंधरा तारखेनंतर भारतातील थंडीच कमजोर होत जाणार आहे आपण साधारण वाऱ्यांची दिशा बंगालच्या उपसागरातून भूभागाच्या दिशेने म्हणजे खास करून विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता दहा तारखेला आहे यातूनच अवकाळी पावसाची निर्मिती विदर्भात होण्याचा अंदाज आहे साधारण अकरा तारखेला आणि दहा तारखेला हे वातावरण राहण्याचा अंदाज आहे या वेळेस स्थानिक स्वरूपाचं हे वातावरण असेल परंतु बारा तेरा तारखेला उत्तर भारतात एक जोरदार अशा प्रकारचा डब्ल्यू डी यातून निर्माण होईल असा देखील अंदाज आहे साधारण पंधरा तारखेपर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता आहे महाराष्ट्रात पावसात जोर हा केवळ पूर्व विदर्भातील नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर वर्धा आणि गडचिरोली याच जिल्ह्यात असणार आहे वासी हिंगोली अमरावती आणि अकोला जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे आपण बघतो दररोजच्या अंदाजामध्ये थोडा बदल जरी येत असला तरी दहा तारखेपासून हे वातावरण बदलणार आहे सुरुवातीलाचा प्रभाव विदर्भात थोडा पडण्याची शक्यता आहे नागपूर भंडारा गोंदिया जिल्ह्यात त्याचा प्रभाव अधिक राहील आपण बघतो चंद्रपूर नागपूर भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्ये आणि गडचिरोलीच्या काही भागामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचं वातावरण आणि गारपीट होण्याची शक्यता आहे हे वातावरण केवळ विदर्भात आणि तेही केवळ अकरा तारखेला असणार आहे हे वातावरण केवळ विदर्भात राहणार आहे आणि तेही केवळ एक दिवसापुरतं मर्यादित आहे त्यामुळे तसा यावर्षी अवकाळी पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात कमी राहणार आहे आपण बघितलं जानेवारीत फारसा पावसाचा प्रभाव राहिला नाही सुरुवातीला जानेवारीच्या थोडा पावसाचा प्रभाव निर्माण झाला जवळपास आपण बघतो की फेब्रुवारीमध्येही तेवढी तीव्रता अवकाळी पावसाची नाही आणि अवकाळी पाऊस या काळातला तसा नुकसानकारक त्यामुळे पिकांची नासाडी होते हातातोंडाशी आलेलं पीक अवकाळी पावसामुळे खराब होतं त्यामुळे या काळात अवकाळी पाऊस अपेक्षित नसतो आणि यावर्षी अवकाळी पावसाचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे मात्र मी यापूर्वीच सांगितलं आहे की पंधरा तारखेनंतरच उन्हाचे चटके महाराष्ट्रामध्ये जाणवायला सुरुवात होईल अतिशय कडक अशा प्रकारचा उन्हाळा आपल्या यावर्षी जाणवणार आहे सरासरीपेक्षा जास्त तापमान यावर्षी असणार आहे त्यामुळे आता उन्हाळ्याच्या अंदाजावरही आपण लक्ष केंद्रित करणार आहोत वेळेत मान्सून येणार आहे आणि अतिशय चांगला बरसणार आहे हा आपला अंदाज कायम आहे यामध्ये आपण एकमेला काही दुरुस्ती असेल तर ती नक्की देणार आहोत आपणास आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीराजा